जय सेवालाल भाई, म Akash.chavan. व्हिडिओ बनायेर असो कारण छ भियाओ, तो एक तेलंगणामाई आज घटना घडी छ मियापुर गामेमाई। तो एक वसंता नामेर छोरी येती बारा ते तेरा वर्षेर, तो पर दुर्दैवेती हत्या करनाके वरवाळ आणि वर लाश पडी ती। तो चार दन वेगे ते वन, वन आळी लागरी ती, किडा लागरी ते वन। तो ई हमार राहुल पवार जे भाई छ, वो पर जे व्हिडिओ बनाय छ आणि वोन सपोर्ट करो भाई हो, राहुल पवारेन, राहुल हेमराज पवार। आणि ये व्हिडिओन अतरा व्हायरल करो की प्रत्येक लोकूकन जाईन चाय। आणि वो जे जे छोरी वेती आपण गोरमाटीर, वो न्याय मळेन चाय भाई हो, येर सारू व्हिडिओ बनावणो चाहिए। जय सेवालाल।
तेलंगणा ये राज्येर माही मियापुर आता जे घटना घडमेल छ वोर म जाहीर निषेध करू छू। आपणो बंजारा समाजेर कुटुंब काम धंदो करे सारू मियापुर आत वंदुर जीवनेर उदरनिर्वाह हेन चाव करन वो मियापुरेन काम करेन गे। काही दने माई एक आपण छोरी, वोर नाम वसंता, बारा ते तेरा वर्षेर छोरी, वो छोरी पर अन्याय अत्याचार विदो। वर मृत लाश जे टाइमेन पोलिसेन सापडी, पोलीस फोन लगान बापेन कळाय आणि बापेरो कळजो टूटन टकडा वेगो। भियाओ, रातेन वो फोन आयो, आखी माईती आसू चाल रे ते। फोनेम बोलेर सदा हिम्मत ही कोनी। अरे, ये देशेर माई बंजारा समाज स्त्रीरो सन्मान करेवाळो समाज छ। आणि आज बंजारा समाजेर जे याडी भेन छ धोकेम छ। असे काही प्रकरण ये महाराष्ट्रेमच कोनी तो ये देशेम चालू छ। असे काही प्रकरण वेगे हे, जे प्रकरण आपणे आखी उंड्यांग आय कोनी, कानेम सांभळेन मळे कोनी, दबगे हिय। अरे बारा ते तेरा वर्षेर छोरी, वोन काई कळच? जे टाइमेन मृतदेह वर दिखाच, वोन बाळ मेलच। अरे किडा पड मेलच ओम। मारे याडी भेन सगाशाण गणगोतो, मारे गोरून एकच केणू छ की आज तेलंगणाम घडवोच वो मियापुरेना, सवार महाराष्ट्रेम घडेन टाइम कोनी लागा। अशी हजारो घटना घडरी छ। रामदेववाडी माई अबे ताणी न्याय मळो कोनी। पुणा माई घटना घडी ती वो न्याय मळगो, पण रामदेववाडी न्याय मळो कोनी। कहा मळो कोनी, ध्यानेम रखाडो भ्याव। ये देशेर माई घणो वेगळो वातावरण चालू छ। ये देशेन समाळेरो काम मारो बंजारा समाज किदो। आज मार बंजारा समाजेरो अस्तित्व धोकेम छ। मार महाराष्ट्रेर गोर बंजारान केणू छ की आपण भेन छ, वो वसंता भेनेन न्याय मळे सारू आपण लढी चाव। शे गोर भाईन विनंती छ के देखो भिया, ई संकट आज वो कुटुंबे प आमेल छ, सवार आपणे प आयेन टाइम कोनी लाग। अरे आपणे भेनेन जर चार चार दन ये देशेर माई जर मारन फेक देते हेणो, तो आपणी लायकी काई छ? अबे ताणी वो पीडित कुटुंबेन कुणसो आमदार भेटेन कोनी आय, खासदार भेटेन कोनी आय, कुणसी नेता भेटेन कोनी आय। विचार करेर वात छ भियाव।
शे घोर भाईन भळन वसंता नामेर जे काही आपण छोरीचा आपण भेनच वन न्याय द्यायचा. असे काही प्रकरण सपना नामेर छोरी बांधणे अत्याचार किती असे हजारो प्रकरण. ओर सारू एक ही तिरो आणि एक जागे थाणी जत गोरमाटी समाजे अन्याय अत्याचार हिय वो तो एक गोर करण हुबेरो. अरे आजेर अवस्था घणा खराब छ. जे टाइम है ना और काका मन फोन लगाए तो भ्याओ आखी में आंसू आवे, वाईट वाटो. वो तेर एस पी न फोन लगान बोलो छु. एस पी न केला गो तीन दनेम जर आरोपी अटक न हियो तो ध्यान रखाड़ेस ये देशेर माई कायदा सुव्यवस्था छ क न छ. ई सवाल ओन म किदो छु. सवार सुद्धा ओन फोन लगान विचारो छु. वो तेर जत्रा भी पीड़ित कुटुंब छ और बाप छ और काका छ ओदून फोन लगान सांत्वन किदो छु. वेळ पडगी तो भ्याव ध्यान रखाडो. तेलंगणान जाहीर सुद्धा ताकद आपले रखडीन चाव आणि मियापुरेन जाथाणी बंजारा समाजेरो बुलंद आवाज वो तर झळकी चाव भ्याव ताकद आपण रही चाव. अरे एके लोही पाणी छा तेलंगणा अन्याय अत्याचार हियो तो तो महाराष्ट्र गोरमाटी जाई चाव. राजस्थान में अत्याचार हियो वो तो महाराष्ट्र जाईन चाव. महाराष्ट्र में हियो तो तेलंगणा राई चाव. अरे लोही पाणी छा ध्यान में रखाडो भ्याव. ये नेता ये दलाली कर रहे, ये काही नेता वत जान को कोणी. अरे न्याय तो भूमिका तमार कंदी अपेक्षा छे पण निदान जान और याडी बापेन भेटो सांत्वन करो कि हम तमार लार छा. अरे सोने सरीक छोरी मरण चलेगी. बारा ते तेरा वर्षे छोरी गुड टच आणि बॅड टच कळेनी वो छोरी पर अन्याय अत्याचारी होच. चार दर बादे में लाश वर बाप देखो ये कळजो टूटन टकड़ा वेगो हे बापेरो. ही परिस्थिती वत्स भ्याव. हात जोडून विनंतीचं मार शे गोर भाईना की भ्याव एक जाग भळो. तमार संघटना तमार पक्ष तमार नेतागिरी ये खिशेम रखाडो. आज हमारी याडी भेनेर इज्जत धोकेमचा आपले बंजारा समाजेरो अस्तित्व धोकेमचा ओरे सारू एक जान लढ लाग्या. वेळ पडवो तो तेलंगणाम जान मियापुरून जान ये बंजारार पावर दखाळेरच भ्याव. ओरे सारू से गोरमाटीना से मार भिया वंदुना सेना विनंतीचं की भ्याव वो कुटुंब दुःखच म्हणून न्याय मळी चाव ही अपेक्षा मग करू छु. अतिशय रातेन दुःख वेगो भिया नींद सदा ऐकोनी कळजो तुटेरी वातच.
तो भ्याओ शेन एक जाग ये जाव, शे एक जाग मळथाणी आपलो जत अन्याय अत्याचार भिये होता आपण भिडा. असे काही प्रसंग समाजेमाई वेरेच, काही वात दखाई कोणी, काही प्रसंग वेगेचा. फक्त गोदडीन सोथाणी बोलो मत आणि वतरीच वात मत करो की हमारो समाज ऊपर अन्याय अत्याचार कोई करे नहीं. हजारे ती अन्याय अत्याचार चालूच. जर गोदडी माहिती घरे माहिती बाहर न निकळ्या तो सवार आपण इज्जत धोके रिहा, समार આપણો अस्तित्व डूब जाय. सेन हात जोडून विनंती करू छु की जे आपण वसंता नामेर भेन छ वो भेनेन न्याय मळी चाव. बारा ते तेरा वर्षीर छोरी काय गलती किदी करथाणीवर मारण फेक दिने. आरोपीन जात आणि धर्म रेहनी, वो कुणशी जातेरो रेदो कुणशी धर्मेरो रेदो वो आरोपीचा ऊपर कायदेशीर कारवाई यांचा वीच मार भूमिका छ. सेवेनं येवा तर आपण विचार करा आणि वो गुरु गरीब कुटुन कुटुंबेनं वो आपली भेनेनं वसंता न्याय मिळेचा अशी अपेक्षा करू छु. जय सेवालाल.